नमस्कार. एकदाच पाणी पडला आणि पेरणी केली. बखाड पडली की पुन्हा परेशान. लगेच पाऊस आला की खूपच झाला खूपच झाला म्हणून परेशान. त्यावर माझी कविता दमच नाही. धुवाधार पड पडला पाणी, धुरे बंधारे गेले वाहुनी, सरळ करता नाकी नऊ, उद्या लागली लगेच पेरणी. मोर नाचला पिस पिसारुनी, थै थै नाचत आली मोरणी, किलबिल किलबिल पंछी सारे, कोकिळा गायली मधुर गाणे. ढग आटले मग बखाड पाणी, धरती फाटली भेगाळवाणी, बडबडतो हा एकटा परिसर, बांधा पलीकडे उभा राहून. दम गेला हो सारा दमुनी, क्षणात आले धो धो पाणी, सारा निसर्ग ओला चिंब, चारी दिशांना पाणीच पाणी. लगेच सुरू झाली गऱ्हाणी, खूप झाला हो पाणीच पाणी. एक गऱ्हाणे संपताच सुरू, तुरुत आपली दुसरी गऱ्हाणी. धुवाधार पड पडला पाणी, धुरे बंधारे गेले वाहुनी, सरळ करता नाकी नऊ, उद्या लागली लगेच पेरणी. नमस्कार.